दोन तीन दिवस सलग भाजी पोळी झाली की नंतर वाटतं काहीतरी वेगळं करावं, पण तरीसुद्धा पोटभरीचं काय करायचं. स्पेशली संध्याकाळच्या स्वयंपाकात असं पटकन होणारं काहीतरी पाहिजे असतं. म्हणूनच आपल्या प्रत्येक महाराष्ट्रीयन घरात केल्या जातात चकोल्या, ज्याला वरणफळ, डाळफळ अशी बरीच नावं आहेत. चकोल्या खरं तर करायला सोप्या, पण निगुतीने केल्या तरच छान दाटसर आणि एकसंध शिवाय चवदार होतात. आज इथं मी माझ्या सासरी म्हणजे आमच्या घरी केली जाणारी झणझणीत चकोल्यांची पद्धत सांगणार आहे. तुम्हाला खूप आवडेल, त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा. रेसिपी तर काय नेहमीप्रमाणे सोपी आहे, चला करूया.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त झणझणीत गावरान चकोल्या कशा करायचा ते बघणार आहोत. आमच्याकडे चकोल्या करताना जी पद्धत आम्ही वापरतो ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खरं तर याला चकोल्या म्हणतात, काही ठिकाणी डाळफळं म्हणतात, कुणी वरणफळ म्हणतं. काही जणांकडे मस्त झणझणीत असतात, काही जणांकडे तिखट आंबट गोड चवीच्या असतात, तर काही जणांकडे फक्त हळद आणि मिठाच्या चकोल्या केल्या जातात लहान मुलांसाठी. जस कसंही करा, मला तिन्ही प्रकारच्या चकोल्या आवडतात, पण आमच्या घरची पद्धत मी आज शेअर करणार आहे. आमच्याकडे आठवड्यातून एकदा चकोल्या या होतातच, शक्यतो बुधवारी किंवा गुरुवारी चकोल्या होतात संध्याकाळच्या वेळी. असं दोन तीन दिवस चप पोळी भाजीचा कंटाळा आलेला असतो, तर आम्ही चकोल्यांचा बेत करतोच. तर आता आमची पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्याकडे काही वेगळी वेगळी पद्धत असेल तर मला कमेंट्समध्ये लिहून कळवा. तर चकोल्याची कणिक मळण्यासाठी आपल्याला लागणार आहे गव्हाचं पीठ. इथं मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याचसोबत मीठ लागणार आहे पीठ भिजवण्यासाठी. त्याचबरोबर वाटणासाठी आपल्याला लागणार आहे थोडीशी कोथिंबीर, पंधरा ते वीस लसणीच्या पाकळ्या आणि दोन ते तीन चमचे सुकं खोबरं. मोह फोडणीसाठी लागणार आहे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, कढीपत्ता, हळद लागेल, एक चमचा मिरची पावडर आणि दोन ते तीन चमचे कांदा लसूण मसाला किंवा तुमचा कुठलाही साठवणीचा मसाला घेऊ शकता. आता पहिल्यांदा आपल्याला कणिक भिजवायची. तर इथं मी अंदाजे चार लोकांना पुरेल एवढं प्रमाण घेतेय, तर त्यासाठी इथं मी दोन वाट्या कणिक घेतली आहे, म्हणजे प्रत्येकी साधारण अर्धी वाटी कणिक. यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ. काही जणांकडे यामध्ये बेसनसुद्धा घातलं जातं, म्हणजे एवढ्या प्रमाणाला दोन ते तीन चमचे बेसन, म्हणजे मग ती chakoli आहे ना अशी छान खुसखुशीत होते. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याची घट्ट कणिक मळायची. खूप घट्ट नाही, आपण चपात्याला करतो ना त्यापेक्षा किंचित घट्ट ठेवायची. तर हे बघा, आपण कणिक मळून घेतलेली आहे, खूप घट्ट नाही किंवा अगदीच पातळ नाही आहे. आता याच्यावर झाकून याला एक दहा पंधरा मिनटं भिजत ठेव. तर आपली कणिक भिजवून झाली. आता आपण चकोल्याचा रस्सा करतोय. तर आपण आज डाळीतल्या चकोल्या करणार आहोत. खरं तर माझी आई म्हणजे माझ्या माहेरी अशी शिजलेली डाळ घालत नाहीत, कच्चीच तुरीची डाळ पाण्यामध्ये शिजवली जाते, म्हणजे त्या फोडणीच्या पाण्यात शिजवतात आणि मग ती डाळ अर्धवट शिजली की चकोल्या त्यात तोडून घालतात. पण आज मी माझ्या सासरी जशी चकोल्यांची पद्धत आहे ती शेअर करते. तर त्यासाठी इथं काय केलं आहे मी, थोडीशी तुरीची डाळ स्वच्छ धुतली आणि कुकरला शिट्टा करून शिजवून घेतली आहे. शिजलेली डाळ साधारण एक ते दीड वाटी आहे आणि कच्ची तूर डाळ दोन ते तीन चमचे घेतली आहे. आता रश्श्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा वाटण करू. सुकं खोबरं, लसूण आणि कोथिंबीर अगदी किंचित मीठ घालून आपल्याला मिक्सरमधून जाडसर वाटायचं आहे. तर हे बघा, हे वाटण तयार झालं. आता चकोल्याचा रस्सा करण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे तेल. तर आमच्याकडे चकोल्या अशा थोड्या झणझणीत आणि तर्रीदार असतात. पातळ रस्सा असतो पण छान दाटसर एकसंध असतो, तर त्यासाठी याला तेल आम्ही जास्त वापरतो. तर इथं मी साधारण एक दोन ते तीन टेबलस्पून तेल घेते. तर हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की ट्राय करून बघा. ऑर्डर करण्यासाठीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल चांगलं तापलं आहे, यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडतडली की घालायचं आहे जिरं, हिंग, कढीपत्ता, त्याचसोबत यामध्ये घालायची हळद. गॅस आता कमी करायचा आहे. आपण तयार करून घेतलेलं वाटण घालायचं. हे सगळं वाटण मी घालतेय आणि याला मंद आचेवर अगदी अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. हे ना आमच्या घरातलं एक असं वाटण आहे की जे आम्ही कुठल्याही <laughs> भाजीमध्ये घालतो. म्हणजे आमच्या घरातल्या सत्तर टक्के भाज्यांना हे लसूण खोबऱ्याचं वाटण घातलं जातं. तुम्ही जर सोलापूर भागातले असाल तर बऱ्यापैकी सगळ्यांकडे अशा प्रकारचं सुक्या खोबऱ्याचं आणि लसणीचं वाटण केलं जातं. ज्यावेळी आमच्या घरी फ्रीज नव्हता गावी असताना, आई असं वाटण करून ठेवायची, थोडंसं खडे मीठ घालून उकळात कुटलेलं, आणि ते आठ दिवस ठेवायची. आठ दिवस चांगलं राहतं. तर हे वाटण मी चांगलं परतलं आहे. आता यामध्येच आपल्याला घालायचं आहे कांदा लसूण मसाला, किंवा खरं तर आमच्याकडे सोलापुरी काळं तिखट घातलं जातं, आणि मिरची पावडर. हे दोन्हीही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. याला मिसळून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे म्हणजे मसाले जळणार नाहीत. तर हे बघा, याला असं मस्त परतलं. आता थोड्या वेळासाठी मी गॅस मोठा करते म्हणजे अशी मस्त चरचरीत फोडणी बसते. आता यामध्ये पाणी घालायचं. तर मी आधी सांगितल्याप्रमाणे आमच्याकडचा चकोल्याचा रस्सा हा असा तर्रीदार असतो, पातळ असतो, पण छान असा मिळून आलेला असतो. म्हणजे एकीकडे पाणी एकीकडे चकोल्या असं नसतं. तर याच्यामध्ये मी पाणी घातलं, याला मिक्स करायचं आहे. पाणी घातलं. आता आपण जी डाळ घेतली होती ना त्यामध्ये मी अजून पाणी घालून डाळ चांगली घोटून घेतली. ही सगळी डाळ यामध्ये घातली. डाळ शिजलेली किती घालायची हे तुमच्यावर आहे. मी मगाशी दाखवली त्यामधली थोडी डाळ काढून ठेवली. आता परत यामध्ये मी अजून पाणी घालते. तर एकूण इथं मी चार ते पाच ग्लास पाणी घातलं असेल. तर हे बघा, असं याला मी थोडंसं पातळ ठेवलेलं आहे, कारण यामध्ये ज्यावेळी आपण कणिक म्हणजे चकोल्या टाकतो किंवा कणकेचे तुकडे टाकतो त्यावेळी याला परत छान दाटसरपणा येतो. आता यात अजून आपण मीठ घातलेलं नाही आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. ही कच्ची तुरीची डाळ घालायची. कच्ची तुरीची डाळ आहे ना जी अशी चकोल्यांमध्ये अशी अर्धवट शिजते ना तेव्हा खूप छान लागते.
आता याला मिसळून घेतलंय, सगळं साहित्य यामध्ये घातलं. आता याला छान खळखळून उकळी आणू. तर रश्श्याला उकळी येते, आपण त्याला मंद गॅसवरच ठेवलंय. तोपर्यंत आपल्याला चकोल्या लाटून घ्यायच्यात, म्हणजे चकोल्या तोडून घ्यायच्या. तर आपली कणिकसुद्धा चांगली भिजली आहे, मी तिला थोडंसं एकसारखं केलं आहे. आता बऱ्याच जण काय म्हणतात ना, बऱ्याच जणांकडे खूप घट्ट कणिक भिजवली जाते आणि तेल लावून लाटली जाते, जरा पण पीठ लावत नाहीत. पण मला काय वाटतं माहिती आहे का, कणिक आपली नॉर्मलच भिजवायची आणि गव्हाचं पीठ लावून त्याला लाटायचं, जेणेकरून काय होतं, ज्यावेळी आपण त्या चकोल्या त्याच्यात सोडतो ना, ते पीठ हळूहळू त्याच्यामध्ये उतरतं आणि चकोल्या छान दाटसर होतात. कारण बरेच जण काय करतात माहिती आहे का, की रस्सा तयार झाला की चकोल्या चांगल्या दाटसर होण्यासाठी त्यामध्ये थोडं थोडं गव्हाचं पीठ घालतात. त्यापेक्षा मला वाटतं लाटतानाच आपण थोडंसं गव्हाचं पीठ लावायचं. म्हणजे मी नेहमी असं करते, तुम्हाला जर पाहिजे तर तुम्ही तेल लावून सुद्धा लाटू शकता. तर आता आपण नेहमीला चपाती करतो तेवढा गोळा घ्यायचा. याला मी गव्हाच्या पिठामध्ये घोळून घेतलंय. पीठ थोडं जास्तच लावायचं, म्हणजे मग त्या रश्श्यामध्ये सुटतं आणि चकोल्या छान मिळून येतात. आता आपण काय करायचं, चपाती लाटतो ना तितकंच पातळ लाटून घ्यायचं. खूप जाड ठेवू नका, नाहीतर मग काय होतं ना, चकोल्या अशा शिजून खूप जाड होतात आणि खाव्याशा वाटत नाहीत. तर हे बघा, याला मी असं लाटून घेतलंय. चपाती असते ना तितकंच पातळ लाटलेलं आहे. आता आपल्याला याला परत पीठ लावायचं आहे. दोन्ही बाजूने पीठ लावून घ्यायचं आणि याला कापून घ्यायचं आहे. तर तुम्हाला चकोल्या जशा लहान मोठ्या ज्या साईजच्या आवडतात तसं कापून घ्या. चकोल्या म्हणजे काय की याला असे छोटे छोटे चौकोनी तुकडे करायचे. तर हे बघा, याचे असे तुकडे केले. आता याला एका ताटामध्ये काढून घेऊ. आणि याला आपण पीठ लावले ना, त्यामुळे हे एकमेकांना चिकटतही नाही. शिवाय हे पीठ आता रश्श्यात उतरेल आणि त्या दाटसर होतील. तर हे बघा, असे आपण तुकडे करून घेतलेत. उरलेल्या उंड्याचे सुद्धा असेच तुकडे करू. आता इकडे बघा, आपल्या रश्श्याला सुद्धा अगदी मस्त खळखळून उकळी आली आहे. आणि मगाशी तुम्हाला पातळ वाटत असेल, पण आता हे उकळल्यानंतर बघा हळूहळू याला दाटसरपणा यायला लागलाय. आणि आपण जी तुरीची डाळ घातली ना ती बघा अशी थोडीशी शिजली जाते खळखळ उकळी येईपर्यंत. आता उरलेली जी काय डाळ आहे ती आपल्या चकोल्यांसोबत शिजेल. आता यामध्ये घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर, याला मिक्स करायचं आहे आणि या खळखळ उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला या चकोल्या टाकायच्यात. तर हे बघा, या चकोल्या मी इकडे लाटून घेतल्यात, काही पोळपाटावर आहेत. आता चकोल्या सोडताना अशा थोड्या लांब लांब सोडायच्या. एकाच जागेवर जर तुम्ही सोडल्या किंवा असा एकदम बंच घेऊन सोडला ना तर त्याचा गोळा होतो आणि खरं सांगते चकोल्या अजिबात चांगल्या होणार नाहीत. साधी सोपी रेसिपी आहे, पण थोडीशी निगुतीने करावी लागते. तर गॅस मी आता मोठाच ठेवला आहे, कारण आपण जसं जसं चकोल्या सोडत जातो ना तसं तसं याचं तापमान कमी होतं आणि मग त्यांचा त्याची उकळी कमी व्हायला लागते. म्हणून मी गॅस सुरुवातीला मोठाच ठेवला आहे. जर काही चिकटल्या असतील चकोल्या तर अशा मोकळ्या करून घालायच्या. एक दहा पंधरा चकोल्या घातल्या की याला ढवळून घ्यायचं, म्हणजे काय होतं एकाच जागी असा त्यांचा गोळा होऊन बसत नाही.
आणि परत उरलेल्या चकोल्या घालू. तर अशाच प्रकारे आपण एक दहा पंधरा चकोल्या घालायच्या, परत त्याला ढवळायचं. अशा प्रकारे सगळ्या चपातीचे तुकडे असेच घालून घेऊ. तर हे बघा, इथं मी सगळ्या चकोल्या याच्यामध्ये टाकून घेतल्यात. खूप जास्तही चकोल्या घालू नका, जर तुम्हाला जास्त करायच्यात तर मग रस्सा किंवा पाणी थोडंसं वाढवावं लागतं. आता याला मी असं चांगलं ढवळून घेतलं आणि तुम्हाला दिसत असेल अजिबात अशा यांचा गोळा झाला नाही, लगदा झाला नाही. आता आपल्याला गॅस करायचा आहे कमी आणि याच्यावर हे असं अर्धवट झाकण ठेवायचं आहे. हवं तर अशी पळी आडवी लावा आणि या चकोल्या मंद आचेवर शिजू द्या. साधारण एक इतक्या प्रमाणाला एक दहा मिनिट लागतात मंद आचेवर, फक्त मध्ये मध्ये याला ढवळून घ्यायचे. आता बऱ्याच जणांचं काय होतं सांगते की अशा चकोल्या शिजत गेल्या की इतक्या घट्ट होतात की परत त्या खाव्याशा वाटत नाही, म्हणजे मग गार झाल्यावर किंवा एक थोडंसं कोमट झालं की खायला घेईपर्यंत अजून दाटून येतात, कारण खालचा रस्सा आटतो. तर अशा वेळी आपण काय करू शकतो, या ताटावर पाणी ठेवा, म्हणजे काय होईल, खालचा रस्सा तशाचा तसाच राहील, घट्ट होणार नाही, पण चकोल्या मिळून येतील. आता एक दहा मिनटं याला असंच मंद आचेवर शिजून देऊ, फक्त मध्ये मध्ये ढवळून घेऊ. तर एक दहा मिनिटं याला आपण मंद आचेवर शिजवलं आणि हे बघा, आपण भरपूर पाणी घातलं होतं पण चकोल्या घातल्या होत्या ना, तर त्या अशा छान या रश्श्यात उतरल्यात आणि याला दाटसरपणा बघा किती मस्त आलेला आहे. आणि चकोल्या मगाशी वर तरंगत होत्या कारण कच्च्या होत्या आणि आता त्या तळाशी जाऊन बसल्यात, याचा अर्थ त्या शिजल्यात. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि याला मिक्स करायचं. खरं तर याहीपेक्षा पातळ आणि तशा तर्रीवाल्या चकोल्या केल्या जातात, पण आम्ही अशाच करतो. तुम्हाला जर तशा हव्या असतील तर अजून थोडंसं तिखट वाढवा आणि थोड्या पातळ करा आणि तेलामध्ये तेलाचं प्रमाणसुद्धा थोडंसं वाढवावं लागेल. तर हे बघा, आपल्या या चकोल्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. तर हे बघा, एक chakoli किंवा एक तुकडा मी तुम्हाला तोडून दाखवते. तर हे बघा, एकदम मौसूद शिजलेल्या आहेत. गॅस करूयात बंद आणि याला गरमागरम सर्व करूयात. तर आमच्याकडे ह्या चकोल्या अशा प्ले प्लेटमध्ये घेऊन चमच्याने खाल्ल्या जात नाहीत, तर असं खोलगट ताट घेतलं जातं, त्याला सोबणी म्हणजे टेकणासाठी सोबणी लावली जाते आणि शेजारी कांदा, त्याच्यावर मस्त असं साजूक तूप आणि अशा ओरपून खाल्ल्या जातात, चमच्याने वगैरे नाही खाल्ल्या जात. तर कधी कधी तुम्हाला आवडत असेल तर याच्यासोबत चपातीसुद्धा खातात, पण शक्यतो भातासोबत किंवा अशाच खाल्ल्या जातात. तर तुमच्याकडे चकोल्या कशा खाल्ल्या जातात, काही वेगळी पद्धत असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा, किंवा रेसिपीसुद्धा काही वेगळी असेल तर तीसुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. तर I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.